Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने अनारसे कसे बनवायचे ते पण पीठ तयार करण्यापासून ते तळण्यापर्यंत अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगून अनारसेंची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सर्वांच्या आवडीचे दिवाळी स्पेशल असे अनारसे बनवण्याकरता आपण अर्धा किलो हे जुने तांदूळ घेतले आहेत. हे बघा, हे रेशनचे तांदूळ आहेत. नॉर्मली असा जुना तांदूळ वापरायचा ज्या-, ज्याचा भात आहे ना अगदी फडफडीत होतो, म्हणजे चिकट होत नाहीत, तेच तांदूळ वापरायचे आहेत. मी जास्त करून हे जाडे रेशनचे तांदूळ वापरते. अनारस्यांसाठी हे आपण अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. आता स्वच्छ धुवून घेऊया, नंतर हे थोडे भिजत ठेवणार आहोत. तीन ते चार पाण्यात स्वच्छ आपण हे तांदूळ धुवून घेतले आहेत. हे बघा, आणि भरपूर सारं पाणी ठेवायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला चार दिवसांसाठी म्हणजे तीन दिवस पूर्ण व्हायला हवेत असे हे भिजत घालायचे आहेत. आज शुक्रवार आहे, म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवारी हे तांदूळ आता आपण बघणार आहोत. पण उद्या ह्याचं पाणी बदलायचं आहे, त्यामुळे उद्या सकाळी मी तुम्हाला हे तांदूळ दाखवते. आता झाकून ठेवूया आपण हे तांदूळ. आज दुसरा दिवस आहे. आपण हे तांदूळ काल भिजत ठेवले होते. हे बघा, पाण्याला कसा असा थोडा ना फेस येतो आणि हे बघा तांदूळ छान भिजले गेलेत आणि कसे पांढरे शुभ्र झाले आहेत. थोडेसे हाताने ना मी असे मिक्स करून घेते, म्हणजे असं हाताने फिरवून घेतले ना का अनारसेला खूप आंबट वास येत नाही. आता हे पाणी काढून घेणार आहोत. सर्व पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच पाणी घालते मी आणि तांदूळ खूप न चोळता फक्त त्याचं हे वरचं पाणी काढून घ्यायचंय. पुन्हा ह्या तांदळामध्ये पाणी ॲड करायचं आहे भरपूर सारं. उद्या सकाळी पुन्हा मी तसंच करणार आहे. डायरेक्ट आता आपण चौथ्या दिवशी ह्याचं पाणी काढणार आहोत. उद्या पण पाणी काढायचं, बदलायचं कंटिन्यू तीन दिवस सकाळी, म्हणजे ज्या टायमाला आपण भिजत ठेवलेले असतात ना तांदूळ, त्याच टायमाला पाणी काढायचं आणि चांगलं पाणी ॲड करून ठेवायचं आहे.
आजचा चौथा दिवस आहे. आपण हे तांदूळ अनारस्याचं पीठ बनवण्याकरता भिजत ठेवले होते. हे बघा, वरती असा हा पांढरा फेस येतोय. आता हे तांदूळ अलगदपणे नळाखाली स्वच्छ धुवून घेते आणि सर्व पाणी ह्याचं मी काढून घेते. हे बघा, तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत. हा खाली बोल ठेवला आहे आणि ही प्लास्टिकची टोपली. आता हे तांदूळ ह्याच्यावर काढून ठेवूया. हे बघा, जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे ना हे ह्या बोलमध्ये जाईल. आता फॅन खाली पसरवण्या अगोदर हे तांदूळ ना तासभर तरी आपल्याला असेच या टोपलीतच ठेवायचे आहेत, पण फॅन खाली ठेवायचे आहेत, डायरेक्ट चादरीवर पसरवायचे नाही. पूर्ण पाणी ह्याचं आपण काढून घेणार आहोत. हे बघा, तांदूळ निथळून झाल्यावर असे मी ह्या कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवले आहेत. आता अर्ध्या तासासाठी फॅन खाली हे तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचे. अर्धा तास झाला आहे, तुम्हाला दाखवते तांदूळ कसे सुकलेत. तांदूळ आपल्याला खूप सुकवायचे नाही, वरचं कवर आहे ते फक्त सुकलेलं हवं आणि असं हाताने आपण मोडले, हे बघा ह्याचा छान भुसा होतो. या स्टेजला हे तांदूळ आपण काढून घेणार आहोत, कारण का जर तांदूळ तुम्ही खूप करकरीत सुकवले तर त्याचं पीठ चांगलं तयार होणार नाही. आता हे सर्व तांदूळ मी एका जवळ करून मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, फॅन खालीच आपण हे सुकवून घेतलेले तांदूळ आता मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, मिक्सरला आपण हे पीठ बारीक करून घेतलं आहे. आता हे मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जी भरड राहील ती पुन्हा मिक्सरला आपल्याला फिरवून घेता येईल. ही मैद्याची चाळण मी घेतली आहे. थोडं थोडं करून हे पीठ आता आपण बारीक चाळून घेऊया. लक्षात ठेवा, मैद्याची चाळण वापरा तरच अनारस्याचं पीठ छान तयार होईल. हे बघा कसं छान पीठ पडते मिक्सरला लावून पण. आता सर्व पीठ अशाच पद्धतीने मी चाळून घेते. तुम्ही बघू शकता मिक्सरला लावून पण कसं छान पीठ पडते. आणि लक्षात ठेवा, मैद्याच्या चाळणीने पीठ चाळून घ्यायचं आहे तरच अनारशाचं पीठ चांगलं तयार होईल. अशाच पद्धतीने सर्व पीठ मी चाळून घेते. हे बघा, थोडं थोडं करून सर्व पीठ आपण हे मिक्सरला सतत लावून असं चाळून घेत होतो. अगदी चमचाभरच हा रवा राहिला आहे. आता हा मी ठेवून देते.
तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली पिठी तयार झाली आहे. अर्धा किलो तांदळासाठी मी हे चारशे ग्राम गूळ घेतलं आहे. नरम पिवळसर गूळ घ्यायचं आणि अगदी खिसून घ्यायचं, म्हणजे हे बघा असं नरम होते. हे पीठ मोजलं तर तीन कप एवढं पीठ भरलं आहे अर्धा किलोचं. आता हे खिसून घेतलेलं गूळ आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. गूळ कधी पण खिसून घ्यायचं म्हणजे पिठामध्ये छान एकजीव होतं. हे बघा आता पीठ आणि गूळ असं छान कालवून घेते. जरी आता तुम्हाला हे कोरडं दिसत असलं तरी पण आपण व्यवस्थित मिक्स केलं ना का ते छान एकजीव होतं. गूळ आणि पीठ आपण एकत्र करून घेतलं आहे. हे आपण मळून घेतलं ना हाताने तरी चालेल, पण खूप कष्ट नको म्हणून मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून फिरवून घेते, म्हणजे छान एकजीव होईल. हे बघा मिक्सरमधनं आपण हे पीठ फिरवून घेतलं आहे. आता ह्या ताटामध्ये काढून घेते. कसं छान एकजीव झालं आहे, त्यामुळे हाताने मळून घेण्यापेक्षा असं मिक्सरलाच फिरवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेलं सर्व पीठ मी अनारस्यांचं फिरवून घेते मिक्सरला. हे बघा थोडं थोडं करून सर्व पीठ आपण हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे. जरी तुम्हाला आता हे कोरडं वाटलं ना तरी पण हरकत नाही, पण थोडंही पाण्याचा हात किंवा तुपाचा हात घ्यायचा नाही. ह्याचे छान लहान लहान आपण असे गोळे बनवून घेऊया. हे बघा पंधरा ते वीस मिनिटं झाले आहेत. हे पीठ आपण असं मळून मळून घेतलं आहे तेव्हा जाऊन असं एकदम सॉफ्ट झालं आहे. आणि जरी तुमचं पीठ जर असं सॉफ्ट झालं नाही ना तर त्याचा गोळा करून तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. नंतर जेव्हा अनारसे बनवायचे असतात तेव्हा तर आपण थोडासा दुधाचा हात घेतोच. हे बघा असं हे पीठ तयार झालं आहे. आता आपण हा स्टीलचा डब्बा घेतला आहे. या स्टीलच्या डब्यामध्ये हे दोन्ही पिठाचे उंडे ठेवून देऊया. खरं म्हणजे पाच ते सहा दिवस लागतात हे पीठ फर्मेंट होण्याकरता, पण जर घाईवर असेल तर एका दिवसासाठी तरी तुम्ही जर हे पीठ फर्मेंट होण्याकरता ठेवलं तरी पण अनारसे चांगले बनतील. जेवढं जास्त दिवस पीठ मुरेल तेवढे चांगले अनारसे आपले बनतात. आता झाकण ठेवूया आणि एक दोन दिवसांनी आपण हा डबा उघडणार आहोत.
दोन दिवस झाले आहेत, डबा आपण हा उघडून बघूया. अनारसेचं पीठ आपण मुरत ठेवलेलं, हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल कसं छान पीठ आपलं झालं आहे. खरं म्हणजे जेवढं जास्त दिवस आपण हे पीठ ठेवू ना तेवढं जास्त ते पीठ चांगलं बनतं. मी आता ह्यातलं थोडंच पीठ असं तोडून घेतलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बाकीचं पीठ असंच झाकून ठेवते. आणि हे पीठ तुम्हाला माहिती आहे का, चार ते पाच महिने तुम्ही बाहेर ठेवलं तरी आरामात राहतं आणि जर फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर वर्षभर पण ते पीठ टिकतं. त्यामुळे हे पीठ मी आता झाकून असंच ठेवते, जेव्हा गरज लागेल तेव्हा अनारसे बनवून आपण खाऊ शकतो. आता हे पीठ छान मोकळं करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती इझिली हे पीठ तुटते. आता अगदी थोडंसं दूध घेतलं आहे, असं दुधाचा हात घेऊन ना हे पीठ छान आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. चमचाभरच दूध ह्या वाटीभर पिठासाठी पुरेसं आहे. हे बघा, चमचाभरच दूध घातलं आहे मी ह्याच्यात. आता हे पीठ छान आपण एकजीव करून घेऊया. खूप जास्त दुधाचा वापर करू नका, गरज लागेल तसंच फक्त हात आपला थोडासा दुधामध्ये डीप करून हे पीठ भिजवून घेतलं तरी चालेल. व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे. जवळपास दीड ते दोन चमचे आपल्याला दुधाची गरज लागली वाटीभर पिठासाठी. हे बघा, अगदी सॉफ्ट असं हे पीठ आपण मळून घेतलं आहे. आता आपल्याला लहान मोठे जसे अनारसे हवेत ना तसे हे पेढे करून घ्यायचे आहेत. मी एवढा हा पेढ्याच्या आकाराचाच गोळा घेतला आहे. तर चला मग आता अनारसा थापून घेऊया. हे बघा, अनारसा आपण खसखस घेऊन त्याच्यावर थापणार आहोत. ही खसखस घेतली आहे, व्यवस्थित डीप करून घ्यायचं आहे आणि जी डीप केली आहे ना ती बाजू खालच्या साईडला ठेवायची आहे. अगदी बोटाच्या साहाय्याने हे बघा, एका बोटाने असं पकडायचं, दुसऱ्या बोटाने हा अनारसा आपल्याला थापून घ्यायचा आहे. हे बघा, असा गोल लहानसाच आपण अनारसा थापून घेतला आहे. त्याला थोडासा मी पातळ करून घेते. पातळ करून घेतला ना का छान खुसखुशीत होतो.
हे बघा, अनारसा आपला थापून झाला आहे. आता आपण लगेचच हा तळणार आहोत. काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, थापलेला अनारसा लगेचच आपण तळून घेणार आहोत. गॅसवर आपण तूप गरम करत ठेवलं आहे. गॅसची फ्लेम आता लो करते आणि अनारसा तुपात सोडते. अनारसा तळायसाठी ना खूप जास्त तूप घ्यायचं नाही, फक्त व्यवस्थित तापून घ्यायचं आहे तूप. तुम्ही बघू शकता आपोआप अनारसा कसा छानसा वर आला आहे. जोपर्यंत तो वर येत नाही ना तोपर्यंत त्याला अजिबात हात लावायचा नाही. आता आपण हळूहळू ह्याच्यावर तूप सोडणार आहोत, म्हणजे याला छान जाळी येते. गॅसची फ्लेम अगदी लोवरच ठेवली आहे मी. लो फ्लेमवर व्यवस्थित असं हे तूप सोडत राहायचं आणि रंग बदलेपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. अगदी अर्धा मिनिटच लागला आहे हा अनारसा आपल्याला तळण्याकरता. हे बघा किती सुंदर असा आपला अनारसा तयार झाला आहे. गरम असतानाच ना हा झारा असा थोडासा आडवा पकडायचा आणि पूर्ण तूप ह्याचं नितळून घ्यायचं, कारण का सर्वांनाच माहिती आहे अनारसे कसे थोडेसे तुपा भरलेले असतात, त्यामुळे तूप आता गरम असतानाच निथळून घ्यायचे. मी नॉर्मली अनारसे तळायला तूपच वापरते, पण जर तुम्ही तेल वापरत असाल तर तेलाचा उपयोग केला तरी चालेल. नंतर मी ही मोठी चाळण घेतली आहे, ह्याच्यामध्ये ना हा अनारसा असा ठेवायचा, थोडासा असा ठेवला ना का व्यवस्थित त्याचं तूप निथळलं जाते. तोपर्यंत आपण तुपामध्ये दुसरा अनारसा सोडूया. मगाशी मी तुम्हाला पोळीपाटावर अनारसा थापून दाखवला आहे, आता हे बघा हातानेच दाखवते. ही खसखस घेतली आहे, व्यवस्थित डीप करून घ्यायचं. नंतर हा पिठाचा गोळा आहे अनारस्याचा, फक्त आपल्या बोटांनी असा गोल गोल फिरवायचा आहे. त्यांनी पण छान अनारसे फटाफट होतात थापून. पूर्ण आपली दोन्ही हाताची बोटं अशी हे बघा अशी गोल फिरवायची फक्त. हे बघा किती झटपट असा आपला अनारसा अशा पद्धतीने पण थापला जातो. आणि असा थापून झाला का लगेचच तेलात सोडायचा, म्हणजेच तुपात सोडायचा.
अशाच पद्धतीने एक एक करून सर्व अनारसे मी तयार करून घेते. अनारसा तळतानाची एक टीप देते तुम्हाला. अनारसा आपण मीडियम फ्लेमवर तुपावर सोडला का हा बघा असा वरती येतो. नंतर लो टू मीडियम फ्लेमवर ह्या अनारस्यावर आपण असं झाऱ्यानीच तूप सोडायचं आहे. कधीच अनारसा पलटून तळायचा नाही, असं तूप सोडायचं आणि मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवा, हाय फ्लेमवर तळू नका किंवा एकदम लो फ्लेमवर पण अनारसे तळू नका. लो फ्लेमवर तळले का ते खूप तेलकट होतात. असं झाऱ्यानी त्याच्यावर तूप असं उडवत उडवत ते अनारसे व्यवस्थित आपण तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही एकदम लो फ्लेम किंवा तूप तापलं नसेल आणि अनारसा सोडलात तरी तो अनारसा तुपामध्ये विरघळू शकतो. हे बघा किती सुंदर जाळी आली आहे आणि छानसा अनारसा आपला तयार झाला आहे. अनारसा काढण्या अगोदर असा हा साईडला पकडून ठेवायचा, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तूप असतं ना ते व्यवस्थित निघून जातं. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व अनारसे आपले तळून झाले आहेत आणि कढईत एकही अनारसा आपला विरघळला नाही. त्यामुळे दिलेली टीप धरूनच तुम्ही सर्व अनारसे तयार करून घ्या. हे बघा किती सुंदर असे आपले हे अनारसे दिसतात. आता हे तयार झालेले अनारसे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे तयार झालेले हे अनारसे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल का पीठ बनवण्यापासून ते अनारसे बनवेपर्यंत किती परफेक्ट असे आपले हे अनारसे तयार झाले आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या अनारस्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे अनारसे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे अनारसे कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या अनारस्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.